नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे. मित्रांनो, आपण आता उभा आहे श्री साई डायनिंग हॉलला. मित्रांनो, व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे काय की इथली थाळी तर खूप प्रसिद्ध आहेच, दालवाटी तर खूप इथं लोकांना बारामतीकरांना आवडतेच, परंतु आज या ठिकाणी खूप स्पेशल गेस्ट आलेले आहेत, सातारावरून आले आहेत. रेझिन आर्ट वर्कशॉप आहे त्यांचं बारामतीमध्ये आणि आज प्रथमच ते सगळ्यात बारामतीमध्ये आलेले आहे श्री साई डायनिंग हॉलला जेवण करण्यासाठी. बघू शकता, आता थोड्याच वेळामध्ये ते येणार आहेत. आपण पुन्हा एकदा बारामतीकरांना सांगतो की प्रत्येक दिवशी वेगवेगळे थाळीचे प्रकार असतात, दालवाटी खूप तिथली स्पेशल असते आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी बघणार आहेत. तर पहिल्यांदा आपल्या व्हीपी ब्लॉग बारामती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागं ना हे रेझिन आर्ट शॉपचं आता वर्कशॉप चालू आहे. तुम्ही म्हणतात बारामतीकर हे नवीनच आम्हाला दिसायला वाटतं, तर खरंच मित्रांनो हे नवीनच आहे. त्यासाठीच आपण हा आता या ठिकाणी ज्या मॅडम आलेल्या आहेत आपण त्यांना विचारणार आहे की बारामतीकरांसाठी हे रेझिन आर्ट वर्कशॉप आपलं नवीनच आहे. मॅडम नमस्कार.
हॅलो, नमस्कार बारामतीकर. अ, वेगळंच आहे हे स- खरोखर आज सगळेच म्हणत होते आणि बारामतीतला हा पहिला वर्कशॉप आहे जो रेझिन आर्टचा की तो होतोय आणि आज सीट्स खूप फुल झालेल्या. परत एकदा आपला वर्कशॉप होणार आहे. तर रेझिन आर्ट म्हणजे काय, लोकांना वाटतं ते फायबर आहे, प्लास्टिक आहे, ग्लास आहे, तर ते एक लिक्विड आहे. लिक्विडचा यूज करून आपण आर्ट तयार करणार आहे. त्यात तुम्ही क्लॉक, नेमप्लेट, वॉल आर्ट, वरमाला प्रिझर्वेशन, ब्लड प्रिझर्वेशन, लिक्विड पासून तुम्ही हे सगळं करणार आहे आणि बेसिक टू ऍडव्हान्स नॉलेज तुम्हाला आज मिळणार आहे. प्लस तुम्हाला ब्लड प्रिझर्वेशन कसं करतात, त्याच्यापासून ज्वेलरी कशी करतात, किचन, ह्या सगळ्याच्या टेक्निक्स सुद्धा सगळ्या मिळणार आहेत. मटेरियल कुठून घ्यायचं हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. रेझिन आर्टचा क्रेज आता खूप आहे. सो आता आम्ही साताऱ्यात वगैरे बा- बाकीचे बरेच ठिकाण आहेत की जिथे आम्ही वर्कशॉप घेतलेत. बारामतीमध्ये पहिल्यांदा वर्कशॉप होतोय आणि बारामतीमधून खूप चांगला रिस्पॉन्स मिळालाय. सगळ्यांनी ट्रस्ट करून ते इथे आलेत, शिकलेत. आणि रेझिन आर्ट मध्ये आपण हे सगळे जे आहेत इसेन्शियल्स आहेत किंवा डेकोरेटिंग मटेरियल आहे, हे यूज करून आपण बीच थीम, बाकीचे जे वॉल आर्ट आहेत ते बनवणार आहे.
अं, तर मॅडम, साधारणतः हा कोर्स त्याला किती पैसे, म्हणजे त्याचं कसं असतं, कॉस्टिंग कसं असतं?
कॉस्टिंग आपली एक हजार नऊशे नव्याण्णव फी आहे आणि बाहेर तुम्ही जर का बघितली तर खूप फी घेतात. ह्यात तुम्हाला आम्ही पर पर्सन प्रमाणे मटेरियल प्रोव्हाइड करतो. प्लस जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला होलसेलमध्ये मटेरियल कुठे भेटेल किंवा कोणते कोणते ब्रँड्स यूज करावेत, हे सगळ्याचं प्रॉपर गायडन्स विथ नोट्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातात. वन डे वर्कशॉप आहे, ह्यासाठी असं तुम्हाला वन वीक, वन मंथ असं काही लागणार नाहीये. सो वन डे मध्ये सगळं बेसिक टू ऍडव्हान्स आपल्या इथं कव्हर करून जातं. बऱ्याच जणांनी आपल्याकडे वर्कशॉप करून स्वतःचे बिझनेस स्टार्ट केले.
त्याचा मोठं वर्कशॉप सातारला आहे.
हेच वर्कशॉप आहे, आम्ही वेगवेगळ्या सिटीज मध्ये जाऊन अ, घेतो, म्हणजे सातारा, कराड, रत्नागिरी. आता पहिल्यांदा आपण बारामतीत घेतलेला आहे आणि बारामतीमध्ये अजून एक बॅच होणार आहे.
आणि किती ता- म्हणजे किती वेळ लागतो याला साधारणतः करायला?
अ, हे वर्कशॉप कराय वन डे वर्कशॉप आहे, अकरा ते चार एवढं टायमिंग आहे. इथं आपल्याला आपण लंचची सुद्धा सोय केली आहे आणि सगळं प्रॉपर गायडन्स, हो हो सगळं इन्क्लूड आहे आणि प्रॉपर गायडन्स मिळतो तुम्हाला.
त्यामध्ये इन्क्लूड आहे का सगळं लंच
असं नाही की फक्त बघताय करताय, तर हँड्स ऑन ट्रेनिंग आहे. प्रत्येक इथे तुम्ही बघू शकता, प्रत्येक जण सेपरेट आपापलं पर पर्सन मटेरियल प्रोव्हाइड करतो आणि स्वतःचे आर्ट ते तयार करतात.
बारामतीकरांना काय सांगता मॅम तुम्ही जाता जाता?
बारामतीकरांना मी हेच सांगेन की नेक्स्ट अपकमिंग वर्कशॉप साठी सीट्स बुक करा आणि आमच्या वर्कशॉपला जॉईन व्हा.
Thank you.
Welcome.
नमस्कार सर्वांना, नमस्कार बारामतीकर. आज बारामतीमध्ये हे जे रेझिन आर्टचं ट्रेनिंग आहे ते अतिशय उत्तम पद्धतीनं मॅनेज झालेलं आहे. मला सर्वात इथं यावंच का वाटलं, मी आले सासवडवरून, पुण्यालाही सगळीकडेच ट्रेनिंग असतात, पण आमच्या आसपासच्या भागामध्ये हे ट्रेनिंग असल्यामुळे आम्हा सर्वांना वेळ आणि कमीत कमी वेळामध्ये हे ट्रेनिंग मिळण्यासाठी एक फायदा खूप झालेला आहे. आणि ज्या मॅम आहेत त्याही खूप छान ट्रेनिंग देत आहेत. मी स्वतः इव्हेंट ऑर्गनायझर आहे, स्वस्तिक इव्हेंटची कंपनीचे फाउंडर आहे, पण मला अशा गोष्टींमध्ये खूप आवड आहे. अशा गोष्टींना मी प्राधान्य पण देते आणि अशा काही ट्रेनिंगमुळे जे काही आता लोकल एरियामध्ये होत आहेत त्यामुळे इतर लेडीजना, मुलींना व्यवसायासाठी मदत होते, आपली आवड ज जोपासता येते. आणि हे जे काही त्यांनी मटेरियल अवेलेबल केलेलं आहे, सेफ्टी आहे, त्या सर्व गोष्टींमुळे यामध्ये सर्वांना फायदा होणार आहे.
आणि अं, पैसे पण कमी आहेत नाही का कोर्सला?
खूप हा पैसेही कमी आहेत, पण त्याचे फायदे खूप आहेत.
बरोबर.
आणि जी काही फी आहे त्यामध्ये तुम्ही स्वतःसाठी जे काही मटेरियल बनव बनवणार आहात ते आपण आपल्या घरासाठी घेऊनही जाऊ शकतो. सो त्याचा एक बेनिफिट आणि आनंद सर्वांना मिळणार आहे.
तुम्ही मॅडम फर्स्ट टाइमच हे बनवताय का?
हां, मी पाहत होते इन्स्टावरती, यूट्यूबवरती, पण आवड होती शिकायची की एक्झॅक्ट काय आहे हे. सो मी त्यासाठी आलेली आहे. Thanks for मॅडमसाठी, त्यांनी हे अरेंज केलं.
Thank you madam.
Thank you.
नमस्कार बारामतीकर, तुम्ही बघू शकता आज पहिल्यांदा श्री साई डायनिंग हॉलला, आज बँकेट हॉलला रेझिन आर्ट वर्कशॉप हे चालू झालेलं आहे मित्रांनो. आणि जसं की या व्हिडिओमध्ये मॅडमनी सांगितलं, हे नक्की रेझिन आर्ट वर्कशॉप नक्की काय आहे की तुम्ही बघू शकता लग्न सराईमध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी ज्या ज्या तुम्ही त्या आकर्षक असं अँटीपीस जे डेकोरेशन जे असतात ते ह्याच्यापासूनच बनवले जातात. हे बघू शकता, हे आता आता मटेरियल वगैरे आहे, आता सर्व बारामतीकर वगैरे चालू आहे, त्यांचे प्रोसेसिंग वगैरे सगळे चालू आहे त्यांचे. झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतोच. पण ते मित्रांनो, हा श्री साई डायनिंग हॉल खूप मोठा आहे, बँकेट हॉल आहे, प्लस त्यांचं जेवण पण आहे. जेवण तर अप्रतिम आहे, चविष्ट आहे. अख्ख्या बारामतीमध्ये तुम्हाला कुठंच असं जेवण मिळणार नाही. त्यांची दालवाटी अतिशय प्रसिद्ध आहे आणि पहिल्यांदाच आपल्या बारामतीमध्ये रेझिन आर्ट वर्कशॉपचं आयोजन या ठिकाणी सातारा जे आहे त्यांनी केलेलं आहे. तर नक्की बारामतीकर या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, नक्की त्यांना कॉल करा आणि या वर्कशॉपमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. साधारणतः ह्याचं म्हणजे सुकायला किती वेळ लागतो, कसं असतं काय?
आठ तास दहा तास टेम्परेचरवरती डिपेंड असतं. आपलं आता सध्या टेम्परेचर काय, रूम टेम्परेचर, त्यावरती त्याचं सुकण्याची टायमिंग डिपेंड आहे.
ओके ओके बरोबर आहे.
हे मला जर का आवडेल जे डिझाईन करते.
हम्म. तर मित्रांनो, आपण आता श्री साई डायनिंग हॉलला आहे आणि या ठिकाणी बघू शकता पाठीमाग रेझिन आर्ट वर्कशॉप चालू आहे आणि श्री साई डायनिंग हॉलचे मालक उभा आहेत, त्यांना आपण विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार. बारामतीमध्ये प्रथमच रेझिन आर्ट एक्झिबिशन किंवा प्रोग्राम, जिथं आर्टची स्किल, रेझिन आर्ट काय असतं, रेझिन आर्टबद्दल माहिती, त्याच्यानंतर रेझिन आर्टबद्दल जे काय लागणारे साहित्य, इक्विपमेंट्स लागणारे आणि रेझिन आर्टचं केल्यानंतर काय काय होणार आहेत, त्यात क्लॉक असेल, अजून बरेच काय काय आयटम आहेत ते केले जाईल.
सर, या ठिकाणी हा जो बँकेट हॉल आहे, हा बँकेट हॉल याबद्दल सांगा ना की
हा बँक्वेट हॉल स्पेशियस आहे. ह्यात असं आपण साधारणतः एक नव्वदचं सिटिंग आहे बँक्वेट हॉलचं आणि असे भरपूर प्रोग्राम होतात तिथं, मीटिंग्स होतात, त्याच्यानंतरनं बड्डे पार्टी होते, बरेच प्रोग्राम्स होतात तिथं, कंटिन्यू प्रोग्राम चालू असतात त्या कार्यक्रमात.
आणि साधारणतः ते इन्क्लूड चार्जेस वगैरे कसे असतात तुमचे?
इन्क्लूड चार्जेस साधारणतः आपण असे स्पेशल अशा हॉलचे काय रेंट घेत नाही, थाळीतच आपण ॲड करून थोडेफार, हां नॉर्मल नॉर्मल रेट, हां जसे आहे तसे forty fifty rupees per add करून जी काय मेंटेनन्स आहे तेवढा मेंटेनन्स फक्त आपण त्याच्यातनं पैसे काढतो, बाकी हॉलचा रेंट काय सेपरेट लावत नाही आपण.
अच्छा, त्या त्याच्यानुसार किती कसं त्याचं एक्झिबिशन आहे, कसं म्हणजे sitting arrangement कसे आहे त्याचे? ओके, तर मित्रांनो, आपण आता श्री साई डायनिंग हॉलचं बँकेट हॉल बघितला, परंतु आता खाली जर आलं तर मालकांना विचारूया की बऱ्याच ठिकाणी मी ना बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलंय श्री साई डायनिंग हॉल खूप प्रसिद्ध आहे, तर सर असं काय आहे तुमच्या डायनिंग हॉलला?
डायनिंग हॉलची अरेंजमेंट बघितली तर तुम्ही स्पेशियस अरेंजमेंट आहे. त्यानंतर ॲट अ टाईम फिफ्टी पन्नास लोकांचं सिटिंग आहे. त्या पन्नास लोकांच्या सिटिंगमध्ये कुणालाही ॲडजस्ट करायची गरज नाही, आरामशीर पन्नास लोक जेवू शकतात असा बँकेट हॉल आहे, डायनिंग हॉल आहे. त्यानंतर डायनिंग हॉल कन्सेप्ट हा नुसता डायनिंग हॉल कन्सेप्ट नसून हा रोज रोज स्पेशल थाळी देतो. साई डायनिंग हॉलची रोज स्पेशल थाळी असते, ज्यात रोज पूर्ण थाळी चेंज होती. पूर्ण थाळी चेंज होऊन गुरुवारी रविवारी दाल बाटी असते, चतुर्थीला उकडीचे मोदक असतात. अशी हा साई डायनिंग हॉलचा कन्सेप्ट आहे. आणि क्वालिटी क्वालिटीच्या बाबतीत विचारायला गेला तर क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटी कुणीही टेस्ट करा, क्वालिटी एक
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी अं, मालक सांगतात क्वालिटी, पण मी थोडंसं क्वालिटी बद्दल बोलतो. मी या ठिकाणी जेवण केलेलं आहे, अतिशय रुचकर, अतिशय चविष्ट आणि आपल्या बारामतीकरांना जे खवय्येगीर आहेत त्यांना नेहमी श्री साई डायनिंग हॉल चे मालक आहेत, दररोज काय ना काहीतरी आम्ही बारामतीकरांना कसं चांगलं रुचकर जेवण देऊ याचाच ते विचार करत असतात. अजून काय सांगताल सर बारामतीकरांना?
प्रत्येकाने प्रत्येकाने एकदा आस्वाद घ्यावा डायनिंग हॉलचा आणि टेस्ट बघावी. रोज रोज स्पेशल थाळी असते, जेवढ्या वेळेस याल त्यावेळेस नवीन काहीतरी रोज नवीन खायला काहीतरी मिळेल. स्वीटसुद्धा स्वीट पूर्ण चेंज होतात, फक्त गुलाबजाम कॉमन नसून ॲपल बासुंदी, श्रीखंड, आम्रखंड आणि हे जे काय प्रोडक्ट आहेत ते बाहेरनं न न आणता हे हॉटेलमध्ये तयार केले जातात. श्रीखंड, आम्रखंड, ॲपल बासुंदी, अंजीर बासुंदी हे जे बारामतीत न मिळणारी वस्तू आणि हे क्वचित एक हा
नक्कीच, कारण तुम्ही जे सांगताय ना ऍपल बासुंदी, श्रीखंड बासुंदी, ह्या ब- मी कधीच नाव ऐकलं नाही.
हे क्वचित ठराविक ठिकाणी तुम्हाला ऑन डिमांड मिळतात, पण आपण रेग्युलर थाळीत ठेवत असतोय.
ओके,
ते जे जेणेकरून बारामतीला आस्वाद मिळावा, जेणेकरून बारामतीला नवीन काहीतरी खायला मिळावे किंवा नवीन काहीतरी स्वीट बघायला मिळावे.
तर मित्रांनो, त्यांच्या बॅक साईडला बघू शकता होम मिनिस्टरचे फेम सुप्रसिद्ध मराठी अभिनेता आदेश बांदेकर आज त्यांनीही या ठिकाणी ज्या त्या टायमिंगला बारामतीमधली पालखी आली होती तेव्हा अं, ते आले होते या ठिकाणी जेवण करण्यासाठी, त्यांनी या शाही भोजनाचा आनंद घेतला आहे.
नमस्ते, मी डॉक्टर कुलकर्णी. मी फलटणला माझी प्रॅक्टिस आहे. अं, मी जेव्हा जेव्हा बारामतीला येतो त्यावेळी इथंच जेवण करतो आणि जेवणाची क्वालिटी आणि ओव्हरऑल सर्व्हिस एकदम अप्रतिम आहे. त्यामुळे मला हे बारामतीमध्ये फक्त हेच ठिकाण मी जेवणासाठी निवडतो. Thank you.
Sir, तुम्ही फलटणवरून जेवण करण्यासाठी बारामतीमध्ये आले?
नाही नाही मी कामासाठी आलेलो, <laughs> पण अं, जेवणाला इथं हा जेवणाला
ओके, जेवण आवडलं सर तुम्हाला? त्या थाळीमध्ये सगळ्यात जास्त काय आवडलं सर?
अं, थाळीमध्ये ते अं, हे होतं, कबाब होता, कबाब, veg kebab.
Kebab, veg kebab.
हां,
Thank you sir.
thank you.